अकोल्यामध्ये काँग्रेस प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देणार का अशा चर्चा रंगतायत. आंबेडकरांना पाठिंबा द्यावा मविआतून नेत्यांची भूमिका आता बघायला मिळते. काँग्रेसने उमेदवार देऊ नये मविआतील नेत्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. वंचित मविआसोबत नसल्यास सुद्धा पाठिंबा देण्याची सर्वांची भूमिका बघायला मिळते. त्यामुळे काँग्रेस काय भूमिका घेणार याकडे सध्या लक्ष आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, अकोल्यामध्ये काँग्रेस प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देणार का अशी चर्चा आता बघायला मिळते.
सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे की काँग्रेसने अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा द्यावा, जेणेकरून वंचित बहुजन आघाडीचा ज्या ज्या भागामध्ये मतदारसंघामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत त्याचा फटका जो आहे तो महाविकास आघाडीला बसणार नाही. दुसरा मुद्दा हा असणार आहे यामध्ये, तो म्हणजे एक स्ट्रॅटेजिक मूव्ह असणार आहे महाविकास आघाडीची, कारण अकोल्यामध्ये जर महाविकास आघाडीने उमेदवार दिला आणि prakash ambedkar यांच्यामुळं मतांचं विभाजन होईल, प्रकाश आंबेडकरही पडतील आणि महाविकास आघाडीचा उमेदवारही पडेल. या अगोदर देखील संजय धोत्रेंच्या बाबतीमध्ये अशाच पद्धतीने झालं होतं, त्यामुळे पुन्हा एकदा ही असं होऊ नये म्हणून जर अकोल्यामध्ये जर उमेदवार दिला नाही तर एक फायदा prakash ambedkar निवडून येतील. त्याचबरोबर vanchit bahujan आघाडीच्या बाबतीमध्ये ज्या इतर ठिकाणी उमेदवार उभे करण्यात आलेले आहेत त्याला जो फटका बसणार आहे तो कमी प्रमाणात बसेल, अशी स्ट्रॅटर्जी मूव्ह आहे. याच्यामध्ये असा सल्ला देताना शरद पवार यांनी हा खास करून सल्ला दिल्याचं कळतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचे काही नेत्यांनी याला या संदर्भात याला दुजोरा देखील दिला आहे, मात्र काही नेत्यांमध्ये सहमती अद्यापर्यंत बाकी आहे. त्यामुळं वंचितच्या बाबतीमध्ये काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र वंचितने देखील काही ठिकाणी जर आपण पाहिलं तर शाहू महाराज असो किंवा नागपूरमध्ये असो, शाहू महाराजांना पाठिंबा दिला आहे. दुसरीकडे नितीन गडकरी यांच्या विरोधात असलेल्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये देखील त्यांनी त्या, त्या ठिकाणी उमेदवार देणार नाही असं म्हटलेलं आहे. त्यामुळं prakash ambedkar यांनी दोन ठिकाणी ही भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडी यांनी देखील अकोल्यामध्ये अशी भूमिका घ्यावी असं म्हणणं जे आहे काँग्रेसच्या काही नेत्यांचं देखील आहे, शरद पवार यांचं म्हणणं देखील आहे. त्यामुळे या संदर्भात काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.